चौदा एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती देशभर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून कोपरगाव शहरातही जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येऊन संध्याकाळी मिरवणुकी काढण्यात आल्या होत्या परंतु या उत्साहाला साडे अकराच्या दरम्यान गालबोट लागले असून मिरवणुकीदरम्यान दोन गटामध्ये जबर हनामारी झाल्या ह्यात तीन जण जखमी झाले असून परस्पर विरोधी गुन्हा नोंदवण्यात आला आहे या गुन्ह्यात सामाजिक कार्यकर्ते असणारे स जितेंद्र रणशूर यांना चुकीच्या माहितीच्या आधारे विनाकारण गोवण्यात आले असून यापूर्वीही अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे कोपरगाव शहरात घडले परंतु त्यावेळी अशा स्वरूपात तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला नाही यावेळीच गंभीर स्वरूपाचा गुन्हा का दाखल करण्यात आला याबाबत या शंका व्यक्त करत सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने कोपरगाव शहर पोलीस ठाण्यावर पायी मोर्चा काढून पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आले आहे या निवेदनामध्ये असे म्हटले आहेत की दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दोन गटामध्ये झालेल्या हनामारीवरून कुठल्याही प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष संबंध नसताना सामाजिक कार्यकर्ते असणाऱ्या जितेंद्र रणशूर यांच्यावर चुकीच्या माहितीच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे जाणीवपूर्वक खोट्या गुन्ह्यात नाव गोवण्यात आले असल्याची आम्हा सर्व समाज बांधवांची भावना आहे सदर घटलेल्या प्रकारची वस्तुस्थिती आणि करण्यात आलेल्या खोट्या आरोपांची शहानिशा पोलीस बांधवांनी करणे अपेक्षित असून विनाकारण कोणाच्याही तरी सांगण्यावरून एखाद्या निर्दोष व्यक्तीवर गुन्हा दाखल करणे हे कायद्याची पायमल्ली ठरणार आहे सर्व समाज बांधवांची मागणी विचार घेता कुठल्याही प्रकारे जितेंद्र रणशूर यांना अशा दोन गटातील वैयक्तिक वादात ओढून त्यांचे नाव गोवण्यात येऊ नये अन्यथा आम्हाला तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावे लागेल याची नोंद आपण घ्यावी व अर्धवट माहितीच्या आधारे दाखल केलेला खोटा गुन्हा तात्काळ मागे घ्यावा या आशयाचे निवेदन देण्यात आले असून यावेळी मोठ्या प्रमाणात सकल आंबेडकरी समाज या मोर्चात सहभागी झाला होता चौदा तारखेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण जगामध्ये साजरी झाली त्याच अनुषंगाने कोपरगावमध्ये सुद्धा अतिशय उत्साहामध्ये ही जयंती साजरी झाली परंतु दोन गटामध्ये काहीतरी धक्का लागल्याच्या कारणावरून बाचावाची झाली आणि त्याचं रूपांतर हानामारीत झालं आणि परस्पराविरुद्ध ते गुन्हे दाखल करण्यासाठी आले ज्यावेळेस शुभम शिंदे याला फडके हॉस्पिटलमध्ये आणलं होतं आणि मी जयंती आटकून घरी चाललो होतो आणि ज्यावेळेस मी त्या शुभमला बघितलं पूर्ण तो रक्ताने न्हालेला होता आणि मी बघितल्याच्या नंतर जितू भाऊ रणशूर यांना फोन केला की असा असा मॅटर झाला जितू भाऊ त्यांच्या त्या बँडवाल्या लोकांना जेवण चारत होते आणि जितू भाऊ त्या क्षणी तिथं धावत आले जितू भाऊला याची कल्पना देखील नव्हती परंतु ज्यावेळेस आम्ही प्रत्येक वेळेस समाजामध्ये काही वाद झाले तर ते मिटवण्यासाठी जितू भाऊ असेल मी असेल असंख्य कार्यकर्ते असतील ते पोलीस स्टेशनला येऊन समाजामध्ये समजोता करून भांडणं मिटवण्याचं काम करतात त्या दिवशीसुद्धा आम्ही त्याच अनुषंगाने पोलीस स्टेशनला आलो परंतु समोरची जी पार्टी असेल त्यांनी ब्लॅकमेल करण्यासाठी भाऊ रणशूर यांचं नाव या गुन्ह्यामध्ये टाकलं परंतु आम्ही पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर अधिकाऱ्यांशी बोललो की साहेब हे नाव कारण नसताना टाकत आहे याचा तुम्ही चौकशी करा जर चौकशीमध्ये जितेंद्र रणशूर जर आढळले तर शंभर टक्के गुन्हा दाखल करा समाज पोलीस प्रशासनाबरोबर राहील परंतु जितू भाऊ रणशूर यांचा कुठलाही दुरन्वय संबंध नसतानी त्यांच्यावरची आज तीनशे सात सारखा गुन्हा खोटा गुन्हा दाखल केला कोपरगाव शहरामध्ये अनेक मारामाऱ्या झाल्या अनेक भानगडी झाल्या परंतु तात्काळ तीनशे सात हा गुन्हा आजपर्यंत कधी दाखल झाला नाही परंतु काल आमचं असं मत होतं पोलिसांनी सुद्धा त्याची शहानिशा करून चौकशी करून हा गुन्हा दाखल करायला पाहिजे होता समोरच्या व्यक्तीला पाठीमाग डोक्याला लागलेलंय फक्त दोन टाके त्याचं सर्टिफिकेट नाही काही नाही पोलिसांनी तीनशे सात गुन्हा दाखल केला मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज मथुरे साहेब यांना विनंती करण्यासाठी आलो की तो खोटा गुन्हा आहे तुम्ही त्याची चौकशी करा आणि त्या गुन्ह्यातून जितू भवराशुर यांना निर्दोष मुक्त करा जर तसं झालं नाही तर अन्यथा तुम्हाला सांगतो येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल याची सर्वस्वी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची राहील कारण जर असे कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचं आयुष्य जर उद्ध्वस्त होत असेल तर हे आंबेडकरी समाज कदापि सहन करणार नाही मग उद्या जलभरो करायची पाळी आली तरी आम्ही जलभरो करू परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी लोक आहोत आम्ही कायद्याचं कधी उल्लंघन होऊ देणार नाही या हेतूने आज आम्ही शांततेत मथुरे साहेब यांना निवेदन दिलं आणि मथुरे साहेब आम्हाला न्याय देतील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो जयभीम डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेद घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा